माझी काकी म्हणून मी सुनेत्रा पवारांचं अभिनंदन करतो. आमदार रोहित पवार माझी काकी म्हणून अभिनंदन. ajitpawar माझ्याबद्दल नौटंकी बोलले होते. ajitpawar यांनी स्वीकारलं आहे. अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहेत. आता ब्रह्मदेव आले तरी त्यांच्या पक्षात फूट पडणार आहे. निवडणूक लढत असताना जी यंत्रणा होती ती पक्षाची होती. भाजपा बरोबर गेल्याने त्यांना नाकारलं. राज्यमंत्रीपद आमच्या पक्षाला शोभणार नाही. दिलं तर अजितदादा यांना स्पष्टीकरण द्यावं लागेल. छगन भुजबळ नाराज, त्यांच्या पक्षात अस्वस्थता आहे. मनोज जरांगे पाटील आंदोलन राजकीय भूमिका त्यांनी घेतली असं मला वाटत नाही. कोर्टात आरक्षण टिकवायचं असेल तर खासदार यांना विनंती आहे की पन्नास टक्के प्रश्न घेऊनच जावे लागेल. devendrafadnavis यांचा कार्यकर्ता गुणरत्न सदावर्ते यांनी देखील विरोध केलेला आहे. जयंत पाटील आमचा वाद कोण म्हणालं? आम्ही दोघांनी कार्यकर्त्यांना क्रेडिट दिलंय. मीडियाने वेगळं वळण दिलं. माझा स्वभाव स्पष्ट असल्याने वेगळं वळण दिलं गेलं. पवार कुटुंब एक खासदार सेलिब्रेशन अजितदादा, पार्थ आणि जय पवार मिळून हे सेलिब्रेशन करतील. आम्हाला लोकांची कामे करायची आहेत असा टोला राष्ट्रवादीचे नेते आमदार रोहित पवार यांनी लगावला आहे.
सुनेत्रा पवार यांना खासदारकी देण्यामागं काय कारण असेल?
कारण काय असेल हे त्यांना माहीत आहे, पण माझ्या काकी म्हणून मी त्यांना अभिनंदन करतो की त्या आता खासदार झालेल्या आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी अजितदादांनी एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये कदाचित अप्रत्यक्षपणे माझ्याबद्दल ते बोलले होते, नौटंकी वगैरे जे काय असेल ते.
पी सी सुरू झाले, पी सी पी सी सुरू झाले.
पण मी काल एक गोष्ट जी त्यांना विनंती केली, एक तर त्यांनी सांगितलं होतं कदाचित त्यांच्याच पक्षातले काही लोक हे आम्हाला फोन करतात आणि आम्हाला सांगतात की हे चाललंय ते चाललंय. आता मी जर नौटंकी करत असलो आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहेत, तर एका अर्थाने अजितदादांनी सुद्धा ते स्वीकारलं आहे की कुणी ना कुणीतरी त्यांच्या पक्षातून आमच्या संपर्कात आहे. काल मी बोललो होतो की आजची परिस्थिती आणि त्यांच्या पक्षामध्ये जी अस्वस्थता आहे आणि जे आता रा-, नेते आहेत त्यांचा ब्रह्मदेवसुद्धा गॅरंटी तिथं घेऊ शकत नाही, ते अजितदादांबरोबर राहतील. म्हणून घरात जर खासदारकी गेली तर मग कदाचित ते खासदारकी आपल्याकडे तर राहू शकते, म्हणजे दादांकडे राहू शकते. म्हणून काल पार्थ नाही तर सुनीता वहिनींना नाही तर काकींना त्या ठिकाणी मी अभिनंदनसुद्धा ॲडव्हान्समध्ये केलं होतं. त्याचा अर्थ एक तर त्यांनासुद्धा अजितदादांनासुद्धा माहिती आहे की त्यांच्या पक्षामध्ये जे आता नेते राहिलेले आहेत त्यांच्या विश्वास ठेवता येणार नाही, नाही तर दुसरं त्यांच्याच पक्षातून काही ठराविक लोक हे कदाचित आमच्या संपर्कात आहेत ज्यांनी आम्हाला सांगितलं उद्या हे घडणार आहे, म्हणजे आज हे घडणार आहे. त्यामुळे याच्यातलं कुठलंही काय खरं असलं तरी मी काकींना मनापासून अभिनंदन करतो की इलेक्शन लढत असताना त्या उमेदवार होत्या, जी काही यंत्रणा होती ती पार्टीची होती आणि ज्या पद्धतीने राजकारण केलं गेलं, ज्या पद्धतीने राजकारणाला खालच्या लेवलला घेऊन गेलं गेलं आणि बी जे पी बरोबर दादा गेल्यामुळे तिथं जे काय झालं ते झालं, लोकांनी नाकारलं, पण आता त्यांना खासदारकी ते सुद्धा राज्यसभेची मिळाली, त्यासाठी मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
देखील चर्चे
कुठं चिघळायला सुरुवात झालेली आहे, चर्चा सुरू झालेली आहे. एक तुम्ही समजून घ्या की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचा स्ट्राईक रेट आपण बघितला तर तो ऐंशी टक्के आहे. साताऱ्याची जी जागा आहे ती थोडक्यात आपली गेली, ते सुद्धा फसवेगिरी तिथं झाली.
प्रश्न काय प्रश्न
जे दुसरं चिन्ह म्हणजे जे पिपाणी चिन्ह आहे तिथं बेचाळीस हजार ते पन्नास हजार मतदान गेलं, म्हणून आपण तिथं कुठंतरी हरलो.
प्रश्न काय प्रश्न काय?
म्हणजे तसं बघितलं तर आपला स्ट्राईक रेट हा नव्वद टक्के आहे आणि थोडंसं आपण रावेरमध्ये जर काम करू शकलो असतो तेही वाढेल, पण मग पंच्याऐंशी सीट हे यायला काहीच हरकत नाही आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला सुद्धा आपल्याला विश्वासात घ्यावं लागेल, जे पवारसाहेब नक्कीच घेतील.
सुनेत्रा पवारांच्या जागेवरून आता घरा ajitpawar घराणेशाही करतात का असा देखील वाद होतोय, कारण का आपण बघितलं की पक्षामध्ये अनेक नेते होते, परंतु घरातच हे राज्यसभेचं उमेदवारी दिली गेली, मग ही घराणेशाही नाही का?
दादा दादा
याच्यामध्ये थोडं वेगळ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. अजितदादांकडे जे नेते गेलेले आहेत ते विकास निधीसाठी गेलेले आहेत, त्यांना पद पाहिजे होतं, नाहीतर या बहुतांश नेत्यांवर ईडी नाहीतर सी बी आयची कारवाई त्या ठिकाणी होणार होती, नाहीतर चालू होती. त्याच्यामध्ये उत्तम उदाहरण हे प्रफुल्ल पटेल साहेब आहेत. त्यामुळे हे सर्व नेते जे अजितदादांबरोबर भाजपबरोबर गेलेले आहेत आणि साहेबांना त्यांनी सोडलेलं आहे, त्याच्यामागे एकच कारण होतं, स्वार्थ. आणि स्वार्थ कारण असल्यामुळे या नेत्यांना जर खासदारकी मिळाली याच्यातल्या काही नेत्यांना, तर ते भाजपबरोबर कधी जातील हे सांगता येणार नाही, अशी भूमिका नाहीतर असं मत दादांचं त्या ठिकाणी झालं असल्यामुळे दादांनी जो निर्णय घेतला तो राजकीय दृष्टिकोनातून कदाचित योग्य निर्णय असू शकतो. जवळचंच कोणी व्यक्ती, मुलगा नाही तर पत्नी असेल तर ते तरी आपल्याला सोडून जाणार नाही, ह्या बाकीच्या नेत्यांचा काही भरोसा नाही. मी उलट म्हणतो याच्यातून एक वेगळा अर्थ निघत आहे की त्यांच्या पक्षामध्ये आमदार आणि काही नेते हे जास्त काळ राहतील
उमेद पराभव होऊ नये. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी भाजपकडून देण्यात आली. कुठेतरी सुप्रिया सुळे आणि शरद पवारांना शह देण्यासाठी ही उमेदवारी देण्यात आली अशी चर्चा आता सुरू झाली.
असं नसेल, पण कुठंतरी अजितदादांनी अजितदादांनी याच्यामध्ये निगोशिएट केलं असेल की घरामध्ये अजून एखादं पद असावं, उद्या आपले आमदार आणि आपले नेते जे आपल्याबरोबर आज आहेत, म्हणजे दादांबरोबर जे आहेत ते आपल्याबरोबर राहतीलच असं नाही.
पवार विरुद्ध पवार संघर्ष.
मग उद्या जाऊन पुढच्या सहा वर्षासाठी कुठलं तरी पद आपल्याबरोबर असावं या दृष्टिकोनातून दादांनी कदाचित ते निगोशिएट केलं असावं. आणि असंही होऊ शकतं की हे पद त्यांना पाहिजे असल्यामुळे, नाहीतर हे पद घरातच दिलं द्यायचं असल्यामुळे त्यांनी मंत्रिपदसुद्धा नाकारलेलं असेल, नाहीतर भाजपला त्यांचं महत्त्व खूप वाटत नसावं, नाहीतर आर एस एसनी मध्ये खो घातला असेल. मंत्रिपदाचं मला सांगता येणार नाही, पण राहिला प्रश्न राज्यसभेचा, हा पूर्णपणे दादांनी आहे त्या नेत्यांकडे त्यांचा विश्वास नसल्यामुळे कदाचित घरातच त्यांनी ते.
आपली परवानगी असेल तर.
Bureau report, S B N Marathi, Baramati.